नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Genmal Karyakram videos. या चॅनलवर फक्त धार्मिक कार्यक्रम दाखवले जातात. अंधश्रद्धेला पुढाकार देणारे कुठलेही व्हिडिओज या चॅनलवर नाहीत. परंतु समाजामध्ये देवाला अनुसरून ज्याप्रमाणे कार्यक्रम केले जातात त्याचीच थोडीशी रूपरेषा या चॅनलवर दाखवली जाते. आज आपण वरखेड येथे झालेला गुरुवर्य बापू वायदंडे यांनी केलेला गेनमाळ पाठाचा कार्यक्रम बघणार आहोत. अतिशय सुंदर अशा झालेल्या या कार्यक्रमामध्ये गुरुवर्य बबन पोतराज, पप्पू वैरागर तसेच वाजंत्री मंडळी उपस्थित आहेत. तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ पाहूया.
गातो आईचा कस त्या आईचं कोल्हापूर ठाण, मग टाक्याला उनी तळ फुडील पापी रंग्यानं, टाक्याला उनी तळ फुडील पापी रंग्यानं, टाक्याला उनी तळ फुडील पापी रंग्यानं, टाक्याला उनी तळ फुडील अग पापी रंग्यानं फुडील पापी रंग्यानं, पापी रंग्यानं फुडील पापी रंग्यानं, पापी रंग्यानं फुडील. म्हणून त्या लखाबाईला खवळून देण्यासाठी त्या इलायतून इंग्रज लोक आले होते.
हा आले होते.
पण कशासाठी?
ऐका रे बाबा हो.
त्यांना धन लागत होतं, धन,
आदिवासी शक्ती.
आदिमाई शक्तीचं धन लागत होतं त्यांना, म्हणून त्याला खवायला त्यांनी खवळून दिलंय.
हा खवळून दिलं आणि त्या कोल्हापूरमध्ये रंगतळ्यामध्ये टाकी लावली.
पण लावली कशी? कशी? आला आला ग इंग्रज, इंग्रज
अयो.
आला आला ग इंग्रज, जागा बघून निर्मळ,
वा वा.
जागा बघून निर्मळ मोने फोडाई तळ, आग फोडाई तळ मोने फोडाई तळ, फोडाई तळ माने फोडाई तळ, फोडाई तळ.
आग गागून निर्मळ ग माझ्या कोणाही तळ.
म्हणजे तीस बघा त्याच्या कपाळावर तीस होत असं.
म्हणून ते इंग्रजांनी
हा काय केलं?
म्हणून ते इंग्रजांनी अजून इंग्रज बोलवले, इथं धन घावणार आहे आपल्याला.
बोलिले नऊ लक्ष तागडं बोलिले.
बोलवले कसे?
कसे
म्हणून ते तळ फोडायला सुरुवात केली.
केली?
पण केली कशी?
कशी?
आग तळ फोडिता फोडिता लागली रुपयाची ग खान.
पहिली पहिली
पहिली खान कशी लागली?
कशी?
तळ फोडिता फोडिता लागली रुपयाची ग खान.
हा
आग लालूची पाडून आणि इंग्रज फोडू लागला तळ. फोडू लागला तळ, इंग्रज फोडू लागला तळ. लालूची पाडून आणि इंग्रज फोडू लागला तळ. म्हणून त्या इंग्रजाला रूप घावलं रूप.
हा रूप
ते इंग्रज काय म्हणला, आता आपल्याला चांदी सोनं घावणार आहे.
हा सगळं सापडणार.
पण ते इंग्रजांनी केलंय काय?
काय केलं?
आग तळ फोडिता फोडिता
आहाच म्हटले बाई बाई तुम चले ना काही पांढराची बांका हिरवी कंचोळी लिंबाचं नेसणं वाड्यात बसणं आकाशी तुझा वाडा पाताळे आपला गाडा चंद्रा रेडा इथून त्या पोतराजाला केला आकाश म्हणे पोतराजा गाडा गाडा जाऊ दे टाकाय शेवरी गाव दैवडी दैवडी नगा पानान फुलांच्या आगा कोंबड्या बकऱ्यांच्या पट्ट्यात बिगार आरती पंचारती बबन बाबा पोतरा हाचा सागर पत्रिका बोल ना खावायच्या.
लागली चांदी सोन्याची ग खान. लागली कशाची?
चांदी सोन्याची.
तळ फोडिता फोडिता लागली चांदी सोन्याची ग खान. आणि त्याच्या आतमध्ये ग आई बसली भेसूर. आता बसली भेसुराला खावाई बसली भेसूर.
म्हणून त्याला लखाबाईंनी त्या ठिकाणी रूप धारण केलंय.
कस
बेसूर अवतार केलाय त्या लखाबाईनी. नांगराच्या फळ्यासारखा दात केलाय, गाडीच्या चाकासारखा डोळा केलाय.
गाडीच्या चाक डोळा केलाय.
आणि तिला लखाबाई या इंग्रजाच्या माग लागली.
लागली कशी?
लागली कशी? अग खवळाला मरीच वार, तिनं फिरविला साट
हा खलास.
आणि एका साटामध्ये गोरा मारी तीनशे साठ. एका साटामध्ये गोरा मारी तीनशे साठ. एका साटामध्ये गोरा मारी तीनशे साठ. अगं मारी तीनशे साठ ग इंग्रज मारी तीनशे साठ. मारी तीनशे साठ इंग्रज मारी तीनशे साठ. मारी तीनशे साठ इंग्रज. एका एका साठामध्ये तीनशे साठ मारायला लागली.
गोरा मारला.
पण मारलाय कसा
जशी आळशी आळशी वावरामध्ये पडावा असे
कसा?
सांगिला,
तो गोरे आळशी पडली.
पण पडली कशी
कशी?
कसे?
तुला आहे का माहिती?
नाही.
अग कोपमान केला त्या महामरीने, कोपमान केला आणि श्री लष्करामधून इंग्रज रपटून मेला. अग रपटून मेला ग गोरा रपटून मेला. म्हणून त्या ठिकाणी त्याला लखाबाईने रूप धारण केलं
हा
केलं.
आणि ते इंग्रजांनी पाहिलं.
कस?
त्या इंग्रजांनी पाहिलं,
कस?
पाहिलंय कस
पण पाहिलं कसं?
कस?
ते इंग्रज बोलतो आपल्या भाषेत,
त्याच्यामध्ये त्या गाडम्याकडे बोलायला त्याच्या भाषेत.
त्याच्या भाषेत म्हणजे
हा
कसा?
दुसऱ्या इंग्रजाला सांगायला लागला.
त्या गाडम्याकडे
कसा
हा.
ते बोलले हिंदुस्थान.
तो इंग्रज बोलतो आपल्या भाषेत,
अरे यार, मग काय इंग्रजी काय?
कसा कसा
हा तो
हे बाई निघाला सैतान, अग केला तोपचा बार दिला इंग्रज उडवून.
हा
अग इंग्रज उडवून अग दिला इंग्रज उडवून. म्हणून लवनाक इंग्रज त्याला लखाबाईनी तर अंकल तळ्यात मारलाय.
हा मारून टाकला.
पण मारलाय कसा तुला आहे का माहिती?
कसा?
नाही ना.
तू पण आहेस त्याच्यात.
अरे बाबा.
ते इंग्रज ते इंग्रज
म्हणून तिला लखाबाई त्या रंकाळ तळ्यात निघाली आणि गेली कुठं बाबाला विचार.
हा. कुठं? कुठं गेली?
कुठे तुला माहित नाही
नाही.
कसं बाबा माहित
आई तिथून निघाली गेली पैठण गावाला.
गेली. मधून नको बोलू, सुरुवातीपासून पाठव.
नको सुरुवातीपासून नको.
आणि मग मधून की पैसे न पाठवतो.
आई तिथून निघाली गेली पैठण गावाला.
हा हे हा
अग पैठण गावाला ग वेड लाविला नाथाला.
म्हणून तिला लखाबाई पैठण गावामध्ये गेली आणि वेड त्या नाथाला लावलंय.
हा नाथाला लावलं.
पण लावलंय कसं?
कस? हा
ती एकनाथ बोले
हे माता
का ग लखाबाई कष्टी,
नको कष्ट होतो माते.
मी नाथ आहे का?
नाही नाही एकनाथ म्हणे, पण ही घुमरी आहे.
असे का?
घुमऱ्या.
एकनाथ बोले
हा
का ग लखाबाई कष्टी, आधी भरित तुझी वाटीन माग भरू दे का षष्टी.
हा
अरे भरो
अग भरू दे ग षष्टी, माग भरू दे का षष्टी.
भरो
म्हणून ते एकनाथ त्याला खवायला शरण गेला.
प्रयत्न केले.
पण गेलेत कसे तुला आहे का माहिती?
कसे? नाही.
पैठण पैठण त्याला खवाईच माहेर.
नाही केला उठावा
माहित आहे का?
काय माहिती
गोविंद गेला
तू जेवलास का?
भाकर खाली का?
नाही ना.
घुमरी आहे काय
बरं.
आग पैठण पैठण
हो
लखाबाईच माहेर, गोरी पाताळाची घडी गणात करीत. म्हणून ते एकनाथ त्याला खवायला शरण गेला.
गेले.
पण गेले कसे?
कसे?
आषाढाचा महिना होता, माहित आहे का? आणि त्या नाथाची दिंडी पंढरीला चालली होती.
पाहिजे.
कशी ती वार्ता याला लखाबाईला कळाली.
हा
नाथाला दिंडीत यायचंय म्हणून पण विठ्ठलाला कळतं का नाही? म्हणून त्याला लखाबाईनी केलंय काय तुला ऐका माहिती?
नाही
अशी आई लखाबाई नेसरी पांढर पातळ, हातीगारी चची पळग चालली संताची.
बाई
हातीगारी चची पळग चालली संताची. आग पैठण पैठण
हा
पैठण पाहिलंस का?
नाही ना.
पैठण नाही मला नाही तुम्ही नाम आहे तिथं नाही इथून.
सांगा बाबा.
अहो जाऊ पैठण काय खेळ होती ती जत्रा होती. तुला पैठण माहित नाही?
नाही ना.
उठू का? उठा उठा उठू का?
नाही ना.
माणसात.
उतर मग तुला नाही माहिती.
नाही.
आता आमचं भाषण असते, सगळं आमचं प्रेमाचं भाषण असतं. अगं बाई, जेव्हा पैठणी पालखी तीर्थयात्रा दिसली सांगायला
माहिती नाही ना.
सांग सर्व माहिती मग.
अग पैठण पैठण
हा
पाणी काचाच्या कुंडीत, पाणी काचाच्या कुंडीत आई नाथाच्या दिंडीत. नाथाच्या दिंडीत, नाथाच्या दिंडीत. म्हणून तिला खबर ना, आता दिंडी चालली. चालली कशी? कशी? अंगाला इंद्र भर पाडले, अंगाचा वास सोडलाय त्याला खबाईनी.
त्या धारा अंगाला कोद्या तिच्याचं डोकं पाचशे बांधलं आणि तो ते घेऊन महामोठ्या दिंडीमध्ये चालली.
सांगाय चालली कशी?
सांगतो ना, हे खरं सांगतो. हे आता बसून हागत नाही का काय ते अंगा.
म्हणून तिला खबाई चालली कशी?
हा
कशी? अंगाला इंद्र भर पाडले, अंगाचा वास सोडलाय. लखाबाई त्या नाथाच्या दिंडीत चालली. तर चालली कशी? कशी? आग पंढरीच्या वाटा दिंडी कोणाची झोपली, हाती दोराटीची कठीण आई वाटत झोपली. वाटत झोपली, वाटत झोपली आई वाटत झोपली, वाटत झोपली आई वाटत झोपली.
आय
म्हणून त्याला खबाईच्या भेवानं
आईला झोप यायला लागली. हा
सगळे वारकरी रानुमाळ झाली त्याला खबाईच्या भेवानं.
रानमाळ झाली. हो
पण तिला खबाई चालली कशी?
कशी
आग पंढरीच्या वाटा दिंड्या चाले घाई घाई, हाती भगवानी शन गाडवी झाली लखाबाई.
आई
झाली लखाबाई राणी, झाली लखाबाई, झाली लखाबाई राणी, झाली लखाबाई.
बरोबर गेलो लोक आणि आपण आडत बसतो मोकळ जनावर सगळे झोपले.
झालाय आता आपण.
तू मालकाला बसावं लागत होता. मालक
एंड करा
हा
म्हणून तिला खबाई त्या पंढरपूरला चालली. तर चालली कशी?
अरे बाबा
एंड करा.
कशी? अग येडी येडी म्हणता
संपूर्ण म्हणू दे, संपूर्ण म्हण,
गेली पंढरपुराला आणि बोटावानी किडे सोडिले चंद्र भागेला.
अर्ध नको सोडलं.
बोटावानी किडे सोडिले चंद्र भागेला. चंद्र भागेला सोडे चंद्रभागेला.
ते चंद्र भागना ते चंद्र भागना ते चंद्र भागना ते चंद्र भागना.
म्हणून त्याला लखाबाईनी बोटासारखा किडा ते चंद्रभागा सोडलाय.
काय
हा देऊ दे जास्ती दिलं सांग की ऐक जर का फक्त गाणं संपूर्ण गाणं होऊ दे.
म्हणणार आहे.
हा
त्याला लखाबाईनी
बोटाने किती सोडले
ते चंद्रभागामधून सोडलाय.
याने काय केलं मधून धरलं बरं का तुला सांगतो हो दे पण ते आता पंढरपूरला निघालो याला संपूर्ण ऐकायचं म्हणून म्हणतोय.
गेलं ना परत पंढरपूरला.
म्हणून त्याला लखाबाईनी बोटासारखा किडा ते चंद्रभागा सोडलाय.
हा सोडा.
कोणताही वारकरी ते चंद्रभागा जाय नाही.
हम्म.
पण झालंय काय तुला ऐक माहिती?
काय बाबा काय बाबा
आगशी अशी वर्दी कळाली त्या का देव विठ्ठलाला, आणि खरंच काही झालं का चंद्रभागेच्या पाण्याला?
हम्म हा हो
काय झालं चंद्रभागेच्या पाण्याला? काय झालं चंद्रभागेच्या पाण्याला? काय झालं चंद्रभागेच्या पाण्याला? ते चंद्रभागेच्या पाण्याला झालंय काय?
काय झालं म्हणजे
कोणता वारकरी जाय ना तिथं,
हा काय जाय ना अहो आंघोळ पाणी घेतलं एक एक बोटावर किरा लांब लावून पळायला काय
बोटासारखा किडा पडालाय. पण त्याला लखाबाईनी केलंय काय? अग पंढरपुरात
हा
आईनं खैदाना मांडीला,
त्याला काय चालू केला
एक एका खड्ड्यात चार चार वारकरी घातले तरी जागा पुरा नाही त्या पंढरपुरात.
पुराणा
म्हणून त्याला लखाबाईनी केलंय काय?
काय
अग पंढरपुरात आईनं खैदाना मांडीला, त्या विठ्ठलाने जागा दिली उजव्या हाताला.
हा
बोला खबाईच चांगले.
पांडुरंगाचं.
म्हणजे आम्हाला म्हणा याची गेनमाळ झालेली आणि पांडुरंगाचा अधिकार असा आम्हाला म्हणले अण्णा म्हणणं आम्हाला नंतर पाहते मी झाल्यावर दावी पाहिजे त्याला सांगा ना त्याची गेनमाळ व्हायला म्हणून. सांगेल बापू.